जुने नाशिक परिसरात घराला आणि गोदामाला भीषण आग लागली आहे. या आगीमध्ये 50 पेक्षा जास्त दुचाकी जळून खाक झाल्याची माहिती मिळते. ही आगीची घटना सकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली. घटनेची माहिती मिळताच तातडीने अग्निशमक दल घटनास्थळी दाखल झालंय. त्यानंतर आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू होते. या आगीचे स्वरूप अतिशय भीषण होते. संपूर्ण परिसरात धुराचे मोठमोठे लोट निघत होते. या आगीमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. संपूर्ण परिसरात धूर पसरला होता. आग विझवण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. या आगीत 50 दुचाकींचा जळून खाक झालाय. नुरी चौकामध्ये उमर शेख यांचे महाराष्ट्र वाहन बाजार नावाने दुकान आहे. या दुकानात विक्रीसाठी सुमारे 50 पेक्षा जास्त दुचाकी ठेवलेल्या होत्या. आगीची सुरुवात याच दुकानातून सकाळी 7:15च्या सुमारास झाल्याचं नागरिकांनी सांगितलंय. अग्निशामक दलाचा पहिला बंब शिंगाडा तलाव मुख्यालयातून घटनास्थळी पोहोचलाय. काही वेळ त्या दुकानाला अगदी लावून असलेल्या प्लास्टिक भंगार मालाच्या आदिल शेख यांच्या दुकानाला तसेच शोएब शेख यांचे अशरीफ स्पेअर पार्ट नावाने असलेल्या दुकानातूनही धुराचे लोट निघत होते. त्याचवेळी आग या दुकानांच्या पाठीमागे असलेल्या एना शेख आणि खैरुनिसा हनीफ सय्यद यांच्या घरापर्यंत पोहोचली. सुदैवाने घरातील लोकांनी वेळीच बाहेर पळ काढल्याने जीवितहानी टळली. दुकानांसह 2 घरे आगीमध्ये राख झाली आहेत. शॉर्ट सर्किट आणि बॅटरीच्या स्फोटामुळे आग भडकल्याचं रहिवाशांकडून सांगण्यात आलंय. तुरी चौकाचा हा संपूर्ण परिसर अत्यंत दाट लोकवस्ती आणि ऑटोमोबाईल भंगार मालकीची दुकाने, गॅरेज, वेल्डिंगची दुकानांनी व्यापलेला आहे. तर भद्रकाली पोलीस ठाण्यात या प्रकरणी नोंद करण्याचं काम सुरू आहे. Bureau report, Saprem Marathi.